सुमठाणा येथे शेतीच्या वाटणीवरून नातवाने केला आजोबाचा खून, वाढवणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील सुमठाणा येथे शेतीच्या व घराच्या वाटणीवरून नातवाने आजोबाचा खून केल्याची घटना चार फेब्रुवारी रोज रविवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. खून करून आरोपी पळून जात असताना वाढवणा पोलिसांनी उदगीरच्या बसस्थानकात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सुमठाणा येथील फिर्यादीच्या नावावर असलेल्या घराची व शेतीच्या वाटणीवरून फिर्यादीचा मुलगा बुद्धानंद राजेंद्र किवंडे याने फिर्यादीचे वडील दशरथ तुकाराम किवंडे वय पंच्याण्णव वर्ष यांचा चोंडी कोदळी जाणाऱ्या रोडच्या कडेला असलेल्या शेतातील घराच्या वरांड्यात लाकडाच्या जाड असलेल्या जळताणीने डोक्यात मारून डोके फोडून आणि विटाने छातीत मारून त्याचा खून केला, अशी फिर्याद राजेंद्र दशरथ किवंडे यांनी वाढवणा पोलीस ठाण्यात दिल्यावरून आरोपी बुद्धानंद राजेंद्र किवंडे यांच्यावर गुन्हा नंबर पंचवीस अब्लिक चोवीस कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे चार फेब्रुवारी रोज रविवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड हे करीत आहेत.